कोरोना वाढवतंय जगाचं टेन्शन. बापरे, कारण काय? सिंगापूर, हाँगकाँग येथे अनेक रुग्ण आढळले. अनेक रुग्णांना हॉस्पिटलाइज केलं गेलं. हॉस्पिटल गच्चच्या गच्च भरले. भारतात भारतातही I P L दरम्यान एका टीमचा खेळाडू पॉझिटिव्ह सापडला. खतरनाक स्थिती. आता भारताचं काय होणार जाणून घेऊया नेमका विषय काय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र अजय मापारी. आज आपण जाणून घेणार आहोत कोरोना परत भारताचं टेन्शन वाढलं का? तर मित्रांनो नमस्कार, सुरू करूया. तत्पूर्वी तर तुम्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. मित्रांनो, नेमका विषय काय ह्या चॅनलच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत की कोरोना परतला आणि त्यामुळे आता जगाचं टेन्शन वाढलं, त्याचबरोबर भारताचं काय. आता ऑथेंटिक आपण जे माहिती तुम्हाला सांगणार आहोत ती रवी गोडसे यांच्या माध्यमातून त्यांनी जे स्टेटमेंट मांडलेत त्या अनुषंगाने आपण इथे माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, हाँगकाँग आणि सिंगापूर येथे खूप रुग्ण वाढले आणि त्यांचं म्हणणं आहे की त्याचबरोबर न्यूझीलंडलाही यापासून ब बराच धोका आहे. आता कारण काय मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की त्यांची इम्युनिटी पहिलंच वीक आहे, त्यामुळे त्यांना त्याचा मोठा धोका आहे. आणि जर ही स्थिती भारतामध्ये आली कोरोनाची तर भारताला यापासून किती तोटा आहे. म्हणजे लोकांनी मास्क वापरावं का, त्याचबरोबर सॅनिटायझर वापरावं का. आत्ता माहिती आहे लग्नांचा सगळा सीझन आहे, ग्रामीण भागात तर खतरनाक आहे, म्हणजे काय म्हणता येईल, प्रचंड प्रमाणात गर्दी असते. आणि तशा परिस्थितीमध्ये जर हा कोरोना कोरोना परत परतला त्यामुळे आपलं किती टेन्शन वाढलं. रवी गोडसे हे चांगले डॉक्टर, त्यांनी मागेही आपल्याला वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे सल्ले दिले की कसं तुम्ही याला हँडल करा, किती प्रमाणात तुम्हाला ही भीती आहे. त्यांनी आता जे सजेस्ट केलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, भारताची इम्युनिटी आणि इतर देशातील लोकांची इम्युनिटी ह्यामध्ये खूप फरक आहे, हे त्यांचं विधान आहे, माझं नव्हे. भारतीय लोकांमध्ये ऑलरेडी ह्या व्हायरसशी लढण्याची क्षमता आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे जे हा जो व्हायरस आहे हा ओमिक्रॉनचं पिल्लू आहे. म्हणजे ओमिक्रॉन जेवढा खतरनाक होता त्याच्यापेक्षा खतरनाक हा व्हायरस नाही. मुळात म्हणजे एखादं झाड आहे तर त्या झाडाचं जेवढं काही हे आहे त्याच्या फांदीप्रमाणे हा व्हायरस आहे. मग आता तुम्ही म्हणाल की ह्याचा जर तुम्ही असं म्हणाल म्हणाले की जास्त प्रादुर्भाव नाही किंवा भारतीय लोकांना भारतीय लोकांची इम्युनिटी वाढ वाढलेली असल्यामुळे, चांगली असल्यामुळे, स्ट्रॉंग असल्यामुळे त्याचा त्यांना एवढा गंभीर परिणाम होणार नाही. परंतु आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये बरेचसे पेशंट असतात, त्यांची इम्युनिटी ला कमी असते, त्याचबरोबर छोटे छोटे बाळं असतात, म्हातारे लोक असतात, त्यांची इम्युनिटी कमी झालेली असते. तर त्यांना यापासून धोका आहे का? तर आहे, परंतु एवढा नाही की ते एकदम सिरियस होणार, त्यांना I C यूमध्येच ठेवायची ठेवण्याची गरज पडणार, असं त्यांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ज्या स्थितीमध्ये आता आहात त्या स्थितीमध्ये जगा, कुठलीही काळजी करू नका, भीती तर बाळगू नका. म्हणजे तिकडे न्यूज पसरली तर इकडे भारतीय लोक अरे बापरे असं असं झालंय, तसं तसं झालंय, तो व्हायरस आता त्याचा आपल्याला प्रादुर्भाव होणार, भारतामध्ये असं होणार तसं होणार. त्यांचं म्हणणं आहे कुठलीही काळजी घेऊ नका, तुम्ही जसे आहात सध्या तसे तुम्ही राहा. त्यांचं असंही म्हणणं आहे की जर सरकारने लॉकडाऊन केलं किंवा सरकारने काही गोष्टी केल्या तर तुम्ही त्या पाळू नका असं ते म्हणत नाही, त्या पण पाळा, परंतु तशी स्थिती त्यांचं म्हणणं आहे की येणार नाही. म्हणजे भारताला जगाचं जरी टेन्शन वाढलं तरी भारताचं टेन्शन वाढलेलं नाही आहे. भारताच्या भारतीय लोकांचं जीवन, त्याचबरोबर त्यांचं राहणीमान, त्यामुळे त्यांना जे नैसर्गिक मिळालेली इम्युनिटी आहे त्याचा त्या इम्युनिटीमुळे ह्या व्हायरसचा त्यांच्यावर फा फरक पडणार नाही. झाला तर झाला, एक टक्का दोन टक्का जे आपले रुग्ण असतात, म्हातारे असतात, त्याचबरोबर छोटे मुलं असतात त्यांच्यावर होणार. मग आता त्यांची काळजी घ्यायची का? तर त्यांची काळजी घे घ्यायची, परंतु परिस्थितीनुसार. म्हणजे आत्ताच तुम्ही मग त्यांना मास्क लावून देणार, सॅनिटायझरने वारंवार हात धुवायला सांगणार, तशी कुठली परिस्थिती येणार नाही असं त्यांचं काहीसं म्हणणं आहे. जर मित्रांनो परिस्थिती आली, संपूर्ण जगामध्ये जर कोरोना आला तरीही ही स्थिती निर्माण होणार नाही. त्यामुळे भारतीय लोकांना घाबरण्याचं काही एक कारण नाही. असं काहीसं हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चॅनल लक्षात असू द्या, नेमका विषय काय यातून या माध्यमातून आपण आज सुरू करणार आहोत. तर मित्रांनो धन्यवाद पुन्हा एकदा. तुमचा मित्र अजय मापारी.